राम राम. गोळसा गंगापट्टी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड यातील आमचे शेत भगवान जनार्दन शिंदे. हे पूरं बॅकवॉटरनं गंगेचं पाणी आमच्या शेतामध्ये पाच एकरच्या शिवारामध्ये एक पण दाट राहिलेले नाहीत, पूर्ण पाण्याखाली. हे पाहू शकता तुम्ही, काळं सर पडून एकही शेंग राहिली नाही, संपूर्ण शेंग नासून मोडं फुटलेले आहेत कोंब या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. आणि सरकारचं लक्ष कोण कोण्याही शेतकऱ्याकडे अजूनही फिरकले सुद्धा नाहीत. पाहू शकता, हे कोंब फुटलेले आहेत. आणि हे तलाव नसून हे एक शेत आहे, पाहू शकता.
हा, भरपूर शेंग होती माय.